रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा खो खोच्या स्पर्धा साकत प्रशाला साकत या ठिकाणी सुरू आहेत. यामध्ये चौदा वर्षे वयोगटातील मुलांच्या संघाने विजेतेपद मिळवले आहे. सर्वप्रथम सारोळे विद्यालय, दुसऱ्या फेरीत गुळपुळी विद्यालय, तिसऱ्या फेरीत उपळे दुमाला आणि फायनल हळदुगे संघाला हरवून विजेतेपद पटकावले. श्याम गणेश गाडेकर या विद्यार्थ्याला चौदा वर्षे वयोगटातून उत्कृष्ट खेळाडू हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी सर्व खेळाडूंचे आणि क्रीडा शिक्षक श्री झिनेसर यांचे अभिनंदन करण्यात आले. बार्शी तालुक्यात खो खो स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल संस्थेच्या अध्यक्षा सौ विमलताई शिंदे, सचिव सौ सुहासिनी पाटील मॅडम, मुख्याध्यापक श्री प्रदीप कांदे सर, सर्व शिक्षक तसेच बाळूगावकर ग्रामस्थांनी अभिनंदन केले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.